लग्नामध्ये आपण नॉर्मली बघतो की बँड बाजा बारात पण पहिल्यांदाच झालं की विठ्ठलाच्या आषाढी एका तोंडावर पांडुरंगाच्या नामाच्या गजरा साजरा होतो हा सोहळा आनंदाचा तू संगतीचा योग दिला थीम कशी कस वेळेवर प्लॅन झाला अच्छा म्हणजे पहिल्यांदा होत आहे ना आम्ही जो उठलो तेव्हाच माहित पडलं म्हणजे कोणाची कॉन्सेप्ट आहे फोटोग्राफर फोटोग्राफर आहेबरदस्ती यवतमाळ फोटोग्राफरच कमाल आहे ना विठ्ठल विठ्ठल